येवला तालुक्यात बे-मोसमी पावसाने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून कांदा, गहू, ज्वारी, हरभरा पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. येवला तालुक्यात आज झालेल्या बे-मोसमी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अचानक झालेल्या पावसाने कांदा, गहू, ज्वारी, हरभरा आदी पिकांचे नुकसान झाले आहे. काढणीस आलेला कांदा भिजल्याने सडण्याच्या अवस्थेत आला आहे. गहू व ज्वारीच्या पिकांचे दाणे खराब होण्याची शक्यता असून उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हरभऱ्याचे पीक देखील पावसामुळे उत्पादनात घटू शकते. यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. आधीच वाढलेले उत्पादन खर्च, खत, बियाणे, मजुरी यामुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना या बेमोसमी पावसाचा मोठा फटका बसला आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. शेतकऱ्यांकडून प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करण्याची मागणी करण्यात येत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत देण्याची मागणी, पीक विमा व विशेष मदत पॅकेज जाहीर करण्याची मागणी. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी अमोल फरताळे, येवला प्रतिनिधी.